सगळे गाढ झोपलेले असताना बस पुलावरून थेट नदीत कोसळली. बस बॅरिकेड तोडून थेट नदीत कोसळली. इंदूर जळगाव मार्गावर तिघांचा मृत्यू. जळगाव जिल्ह्यात भीषण अपघात झाला आहे. इंदूर ते जळगाव या मार्गावर खाजगी बसचा पहाटे अपघात झाला. आमोदा गावाजवळ असलेल्या मोर नदीच्या पुलावरून बस जात असताना चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे बॅरिकेड तोडून बस थेट नदीत कोसळली. नदीत पाणी नसल्यानं मोठी हानी टळली. बसमध्ये मोठ्या संख्येनं प्रवासी होते. बस नदीत कोसळून झालेल्या अपघातात 20हून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. तर या भीषण अपघातात 3 प्रवाशांचा मृत्यू झाला. रविवारी पहाटे इंदूर इथून भुसावळच्या दिशेनं MP 09 9009 या क्रमांकाची खाजगी बस येत होती. मात्र पहाटे 6च्या सुमारास फैजपूर ते भुसावळ दरम्यान आमोदा गावाजवळ असणाऱ्या मोर नदीच्या पुलावरून जाताना खाजगी बस नदीत कोसळली. यावेळी नदीत सुदैवाने पाणी नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. मात्र या अपघातात 3 प्रवाशांचा मृत्यू झाला. आमोदा गावाजवळ असलेल्या मोर नदीच्या पुलावरून खाजगी बस कोसळल्याची माहिती मिळताच पोलिसांसह ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. सध्या घटनास्थळी मदतकार्य सुरू आहे. जखमींना जवळील रुग्णालयात दाखल केलं आहे. या प्रकरणी फैजपूर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू आहे. आमोदा गावाजवळील मोर नदीवरील पूल परिसरातील अपघातांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. याबाबत उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. मागील अनेक वर्षांपासून हा पूल मोडकळीस आला आहे. मागील 8 दिवसांमध्ये या मार्गावर अनेक अपघात झाले आहेत. नेहमीच याच ठिकाणी वाहनांचे अपघात होत असल्यानं नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला आहे. मागील एका महिन्यातील हा 26वा अपघात असल्याचं सांगितलं जात आहे.